आधी गुन्हा दाखल झाला, आता प्रॅक्टिस करण्यावर बंदी. वकील Rakesh Kishor यांच्या अडचणी का वाढल्या? सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर भर न्यायालयात बूटफेकीचा प्रयत्न करणारे वकील Rakesh Kishor यांच्यावर आता प्रॅक्टिस करायला बंदी घालण्यात आली आहे. तसंच बार असोसिएशननं राकेश यांची सदस्यता तात्पुरती रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. गवईंच्या टिप्पणीमुळे भावना दुखावल्याचा आरोप Rakesh Kishor यांनी केला होता. त्याच रागातून सर्वोच्च न्यायालयात भर सुनावणीवेळी त्यांनी सरन्यायाधीशांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायालयानं वकील Rakesh Kishor यांच्यावर थेट कारवाई केली नसली तरी त्यांच्या अडचणीत आता मात्र वाढ होताना दिसतीये. वकील Rakesh Kishor यांच्याबाबत नेमकं काय काय घडतंय, कारवाईची मागणी आणि प्रॅक्टिसवर बंदीसह इतर काय घडतंय, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. वकील Rakesh Kishor एव्हाना हे नाव बहुतेकांना माहीत झालंय. सरन्यायाधीश पदावर बसलेल्या भूषण गवई यांच्यावर हल्ला करणारे म्हणून Rakesh Kishor यांचं नाव चर्चेच्या आणि टीकेच्याही केंद्रस्थानी आहे. सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना Rakesh Kishor यांनी सरन्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न केला. यावर देशभरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. सरन्यायाधीश गवईंनी मात्र Rakesh Kishor यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही, उलट त्यांना सोडून देण्यात आलं. पण मग सध्या Rakesh Kishor यांच्याबाबत काय घडतंय? सोमवारी घडलेल्या घटनेनंतर Rakesh Kishor यांना सर्वोच्च न्यायालयात प्रॅक्टिस करायला बंदी घालण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशननं तात्काळ प्रभावानं Rakesh Kishor यांची सदस्यता तात्पुरती रद्द केली आहे. सरन्यायाधीश गवईंवर हल्ला केल्यानंतर कारवाई झाली नसल्यानं मोठी टीका होत होती. आता बार असोसिएशननं Rakesh Kishor यांच्या विरोधात एक ठराव केलाय. या ठरावात म्हटलंय की 27 सप्टेंबर 2011 या तारखेचं किशोर यांचं तात्पुरतं सदस्यत्व क्रमांक K01029/RES हे तात्काळ प्रभावानं संपुष्टात आणलं जात आहे आणि त्यांचं नाव असोसिएशनच्या यादीतून काढलं जाईल. एकमतानं मंजूर करण्यात आलेल्या या ठरावामध्ये पुढे असंही म्हणण्यात आलंय की असे निंदनीय आणि अनियंत्रित वर्तन शोभणारं नव्हतं आणि बार असोसिएशनच्या सदस्यांकडून अपेक्षित असलेल्या शिस्तीशी विसंगती दाखवणारं होतं. वकील किशोर यांचं SCBA सदस्यत्व कार्ड जर जारी केलं गेलं तर ते रद्द असेल आणि ते तात्काळ जप्तही केलं जाईल. तसंच त्यांचे प्रॉक्सिमिटी ॲक्सेस कार्ड तात्काळ रद्द करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या सेक्रेटरी जनरल यांना पत्र पाठवलं जाईल, असा मजकूर बार असोसिएशनच्या या ठरावात आहे. हिंदुस्तान टाइम्सच्या रिपोर्टनुसार 71 वर्षीय वकील किशोर यांच्यावर फौजदारी अवमान कारवाई करण्याचा विचार केला जातोय.
कायदेशीर कारवाई सुरू करण्याची परवानगी मिळावी यासाठी एक पत्र अटर्नी जनरल यांना पाठवण्यात आलंय. यापूर्वी बार काउन्सिल ऑफ इंडियानं देखील किशोर यांचं निलंबन केलंय. यावर वकील Rakesh Kishor यांचं म्हणणं मात्र वेगळंच आहे. एका माध्यम प्रतिनिधीशी बोलताना वकील Rakesh Kishor यांनी सांगितलं, मला देवाची आज्ञा मिळाली, खजुराहो इथली मूर्ती मी पुनर्स्थापित करणार आहे, त्यासाठी मी उपोषणाला बसणार आहे. सनातन धर्मासाठी जागृत व्हा असं आवाहन Rakesh Kishor यांनी केलंय. सरन्यायाधीशांवर बूट फेकून मारणाऱ्या वकील Rakesh Kishor यांच्यावर जी टीका झाली त्यात जातीचा मुद्दा प्रकर्षानं पुढे आला. सरन्यायाधीश पदावर बसलेले भूषण गवई हे दलित असल्यानं Rakesh Kishor यांनी असं पाऊल उचलल्याची मोठी टीका झाली. यावर स्पष्टीकरण देताना वकील Rakesh Kishor यांनी दावा केलाय की आपल्याला बौद्ध धर्माचं सर्वात जास्त ज्ञान आहे आणि इतकं ज्ञान इतरांना मिळणं कठीण आहे. गौतम बुद्धांबाबत आपण अभ्यास केल्यानं भगवान बुद्धांच्या विचारांनी प्रेरित असल्याचंही Rakesh Kishor यांचं म्हणणं आहे. हे सगळं सुरू असताना Rakesh Kishor यांच्यावर अटकेची कारवाई होणार असंही बोललं जात आहे. याचं कारण बंगळुरूमध्ये Rakesh Kishor यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऑल इंडिया ॲडव्होकेट्स असोसिएशनचे अध्यक्ष भक्तवचल यांच्या लेखी तक्रारीवरून मंगळवारी संध्याकाळी बंगळुरूमधल्या विधानसौधा पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर मुंबईतल्या कल्याणमध्ये भीमशक्ती संघटना महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं Rakesh Kishor यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होतीये. या संघटनेनं वकील Rakesh Kishor यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा तसंच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाखाली कठोर कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान सरन्यायाधीश भूषण गवई यांना शिवीगाळ करणाऱ्या आणि त्यांच्यावर आक्षेपार्ह भाषेत टिप्पणी करणाऱ्या ट्विटर हँडल्सची पंजाब सरकारनंच गंभीर दखल घेतली आहे. तब्बल 100 ट्विटर हँडल अकाउंट्सवर पंजाब सरकारनं अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अर्थात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत FIR दाखल केली आहे. देशाचे सरन्यायाधीश हे आपल्या समाजाचं सुप्रीम कोर्टात प्रतिनिधित्व करतात अशी पंजाबमधली बहुतांश जनतेची भावना आहे. थोडक्यात काय तर Rakesh Kishor असू देत की हे ट्विटर हँडल्स यांच्यावर कारवाई करण्याचं कारण म्हणजे संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीवर हल्ला होणं किंवा जातीवरून टीका होणं हे समाज म्हणून आपल्याला शोभणारं नाहीये. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.